निवडणुका जवळ येत आहेत, वातावरण तापतंय आणि शहरभर एकच प्रश्न घुमतोय, विकास कोण करणार? नमस्कार, मी शिल्पा. आजचा या खास स्पेशल रिपोर्टमध्ये आपण पाहणार आहोत भाजप नेते करण इरतकर यांनी टीव्हीच्या माध्यमातून मतदारांसमोर केलेलं आव्हान आणि शहर विकासाबाबत मांडलेलं त्यांचं ठोस मत. नगर परिषद आणि नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना बुलढाण्यातून भाजपकडून एक दमदार संदेश समोर आलाय. न्यूज मराठीशी बोलताना करण इरतकर यांनी स्पष्ट शब्दात मतदारांना आवाहन केलंय. विकासाच्या मुद्द्यावर भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार पार्वती कैलास इरतकर आणि सर्व नगरसेवक उमेदवारांना निवडून द्या. आपलं विजन मांडताना त्यांनी सांगितलंय की शहराला स्वच्छ आणि नियमित पाणी, सुंदर आणि सुटसुटीत आरोग्य सुविधा आणि लोणार पर्यटन स्थळाला नवी गती हे तीन मोठे मुद्दे प्राधान्यानं पूर्ण केले जातील. ते म्हणाले, विकास बोलून नाही होत, विकास करून दाखवावा लागतोय. टीव्हीवरून जनतेला उद्देशून त्यांनी थेट संदेश दिलाय, भाजपला संधी द्या आणि शहराला गती द्या. यासोबतच त्यांनी आणखी एक ठाम विधान केलंय, मत द्या कामाला आणि बदल द्या शहराला. या संपूर्ण घडामोडीवर मैदानातून घेतलेला खास आढावा बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी सादर केलेल्या या स्पेशल रिपोर्टमधून समोर आलाय.
सर्वप्रथम तुमच्या चॅनलचे धन्यवाद की तुम्ही माझी मुलाखत घेत आहात आणि तत्वताच भारतीय जनता पार्टीचेही आभार मानतो की त्यांनी माझ्यावर पूर्ण विश्वास करून, आमच्या इरतकर परिवारावर विश्वास करून आम्हाला <clears throat> भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्षपदाचे तिकीट दिले आणि स्वबळावर निवडो निवडणूक लढण्यास म्हणजे त्यांनी सामर्थ्य दिले, त्याबद्दल मी त्यांचे भरपूर धन्यवाद मानतो. आमच्या लोणार नगर परिषद नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीदरम्यान आणि <clears throat> जे काय चालू आहे आता की निवडणुका लागल्या आहेत, त्याच्या अगोदरपासनं म्हणजे आधीपासनं त्या निवडणुका लागल्याच्या आधीपासनं अनेक दिवसापासनं प्रथमतः इथं जी काय समस्या असेल ती पाण्याची आहे, पिण्याच्या पाण्याची, वापरण्याच्या पाण्याची समस्या आहे. ती समस्या पूर्णपणे एका ते दीड वर्षाच्या आत आम्ही सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करू आणि लोणारला कमीत कमी दोन दिवसाआड किंवा तीन दिवसाआड तरी पाणी देण्याचा आम्ही प्रयत्न करू. नक्कीच तुम्ही विचारलेला प्रश्न हा खूप सुंदर आहे आणि लोणारच्या पर्यटन व्यवसायासाठी जो तुम्ही प्रश्न विचारलेला आहे त्या प्रश्नांचं म्हणजे खूपच महत्त्व आहे की ती जी पाणी पातळी वाढत आहे, जे जलचर ते धोक्यात येत आहे, जे पुरातन मंदिरं धोक्यात येत आहे, या या विषयावर मी पुरातत्व विभागाशी आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या आदेशाने किंवा माननीय मुख्यमंत्र्यांच्या सहकार्याने आपल्या लोणार शहराला अक्रमांक दर्जाचा पर्यटन स्थळाचा जो दर्जा मिळालेला आहे त्या दर्जाप्रमाणे ते खरंच अक्रमांक दर्जाचं झालंच पाहिजे. याच्यासाठी त्या दो दोघांचा म्हणजे पुरातत्व विभागांचा आणि त्यांचा सगळ्यांचा सहकार्य आणि जनतेचं सहकार्य, जे गाव करी ते राव नाही करी, खूप म्हणजे काय आहे की जनतेचं सहकार्य जर का याच्यात मिळालं तर तोही प्रश्न नक्कीच चांगल्या पद्धतीनं सॉल्व्ह होईल. नक्कीच नगरपालिकेचं जे काम आहे की लोणारच्या नगरवासियांना पूर्णपणे स्वच्छता, आरोग्य, त्याच्यानंतर चांगले रस्ते, चांगले पद्धतीनं पिण्याचे पाणी असेल, स्ट्रीट लाईट असतील, जे मूलभूत गरजा आहेत पूर्ण शहराच्या, जे नालेसफाई असतील, काही जे काही सौंदर्यकरण असेल, जे नगरपालिकेच्या अखत्यारीत जेवढेही कामं येतात त्या कामांना प्राधान्य देऊन ते पूर्णपणे लोणार शहर चांगल्या पद्धतीनं नावारूपाला आलंच पाहिजे, आलंच पाहिजे, हाच आमचा मुख्य हेतू राहील. हाही तुमचा म्हणजे उत्कृष्ट विचारलेला प्रश्न आहे <clears throat> की सर्वप्रथम पिण्याचे पाणी, वापरण्याचे पाणी, त्याच्यानंतर पर्यटनानुसार जी काय आपल्याला म्हणजे पर्यटन जे वाढवायचं आहे लोणारला एक म्हणजे तो जास्तीत जास्त विकास होऊ शकेल पर्यटन वाढवल्यामुळे, की रोजगार निर्मिती होऊ शकेल. मुख्यतः पर्यटन वाढवल्यामुळे खूप साऱ्या गोष्टी लोणारला आर्थिक बाबतीतही लोणार समृद्ध होण्याच्या दिशेने चालेल, त्यासाठी तेही महत्त्वाचं आहे. त्यानंतर रोजगारासाठी की रोजगार मेळावे इथं घेण्यात येतील की जेणेकरून त्याच्यामधून रोजगार निर्माण होईल. नगरपालिकेच्या सहकार्याने महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री आपले देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत, माननीय मुख्यमंत्री, त्यांच्या सहकार्याने आणि भारतीय जनता पक्षाच्या सहकार्याने जे जे चांगले कामं आपण गाव शहराकरता करू शकतो त्यांच्याकडून म्हणजे त्यांच्याकडून चांगल्या पद्धतीनं आपण गाईडलाईन घेऊन त्यांच्या आदेशाने आपण आपल्या गावाला नक्कीच समृद्ध करू, हे आमचा निर्णय आहे. म्हणून माझ्या मातोश्री नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ पार्वती कैलास शिरतकर यांना एक वेळ कमळ या बट कमळ या निशाणीवर शिक्का मारून प्रचंड बहुमताने माझ्या गावकऱ्यांनी, माझ्या शहरवासियांनी, माझ्या गोरगरीब जनतेंनी त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावे. एक वेळेस त्यांनी विश्वास करावा, जेणेकरून आम्ही त्यांच्या विश्वासास पात्र ठरू याचीही ग्वाही देतो. आणि भरभरून भारतीय जनता पार्टीच्या पूर्ण संपूर्ण उमेदवारांना की जे जे उमेदवार ज्या ज्या प्रभागामध्ये उभे आहेत भारतीय जनता पार्टीचे, त्या त्या उमेदवारांनाही त्यांनी भरभरून आशीर्वाद द्यावा. एक वेळेस त्यांनी आमच्यावर विश्वास करावा, त्यांच्या विश्वासाला आम्ही पात्रच ठरू. त्यांचा कुठल्याही प्रकारे विश्वासघात म्हणजे गावकऱ्यांचा, आमच्या शहरवासियांचा होणार नाही. आणि जे गाव करी ते राव न करी हे त्यांनी एकदा दाखवून द्यावं. आणि खरंच लोणार शहराचा विकास हा झालाच पाहिजे, यासाठी ही निवडणूक ही गावकऱ्यांनी स्वतःच्या हातात घेऊन ती संपूर्णतः पूर्णपणे जे आज भारतीय जनता पक्षाचे उमेदवार स्वबळावर इथं लढत आहेत की गेल्या पस्तीस चाळीस वर्षात कधीही भारतीय जनता पक्षी पक्षाच्या उमेदवारांना स्वबळावर इथं लढू देण्यात आलेलं नाही आहे. त्यांच्यावर झालेला अन्याय सुद्धा त्यांनी गावकऱ्यांनी दूर करावा व जे खरेच मतदार भारतीय जनता पक्षाचे आहेत, जे कमळ निशावर कायम शिक्का मारत आहेत, जे मित्र पक्षांनाही त्यांनी सहकार्य आतापर्यंत केलेलं आहे, त्या सहकार्याची बी त्यांनी असंच आपल्या भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवून पुन्हा एकदा कमळ निशाणीवर शिक्का मारावा आणि प्रचंड बहुमताने त्यांनी आम्हाला प्रचंड बहुमताने त्यांनी आम्हाला जिंकून द्यावे हीच त्यांना विनंती करतो आणि थांबतो.